11 जुलै 2025 रोजी पॅरिस येथे युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीच्या 47व्या अधिवेशनामध्ये मराठा लष्करी भूप्रदेशांतर्गत छत्रपती shivaji maharaj यांच्या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाला. यापैकी 11 किल्ले maharashtra त आणि एक किल्ला तामिळनाडूमध्ये आहे. ही मान्यता भारताचा 44वा जागतिक वारसा स्थळ म्हणून नोंदवली गेली आहे, ज्यामुळे भारत जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये जगात सहाव्या आणि आशिया पॅसिफिक क्षेत्रामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. ही उपलब्धी maharashtraच्या आणि मराठा साम्राज्याच्या गौरवशाली इतिहासाला जागतिक स्तरावरती मान्यता देते. छत्रपती शिवाजी महाराजांनी 17व्या शतकामध्ये मराठा लष्करी विचारधारा विकसित केली, जी गनिमी काव्यावर आधारित होती. हे किल्ले मराठ्यांच्या रणनीतीचे केंद्र होते, ज्यांनी औरंगजेबासारख्या शक्तिशाली शत्रूंना आव्हान दिलं. हे किल्ले म्हणजे सह्याद्री, कोकण, दख्खन आणि पूर्व घाटांच्या भौगोलिक वैशिष्ट्यांशी जुळवून बांधले गेले. त्यांच्या बांधकामामध्ये स्थानिक संसाधने आणि तंत्रज्ञानाचा वापर झाला, ज्यामुळे मराठ्यांचे अभियांत्रिकी कौशल्य दिसून येते. हे किल्ले मराठा स्वराज्याच्या संकल्पनेचे प्रतीक आहे. स्वराज्य म्हणजे स्वातंत्र्य, स्वाभिमान आणि स्वावलंबन यांचा संगम. या किल्ल्यांनी मराठ्यांच्या सांस्कृतिक आणि सामाजिक मूल्यांचे जतन केले. 2021मध्ये मराठा लष्करी भूप्रदेश युनेस्कोच्या तात्पुरत्या यादीमध्ये समाविष्ट झाले. जानेवारी 2024मध्ये भारताने औपचारिक नामांकन सादर केले, तर आयसीओ मॉसने 18 महिन्यांच्या मूल्यांकनानंतर या किल्ल्यांना मान्यता दिली. 20 पैकी 18 देशांनी भारताच्या प्रस्तावाला पाठिंबा दिला. ही मान्यता मराठा साम्राज्याच्या ऐतिहासिक योगदानाला जागतिक स्तरावर मान्यता देते. या मान्यतेमुळे या किल्ल्यांचे संरक्षण आणि जतन यांना प्रोत्साहन मिळेल, तसेच जागतिक पर्यटकांचे आकर्षण वाढेल, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. maharashtraमध्ये आता 16 युनेस्को जागतिक वारसा स्थळे आहेत, ज्यामुळे भारतातील सर्वाधिक वारसा स्थळे असलेले राज्य म्हणून maharashtraचा गौरव वाढला आहे. आज आपण एक ऐतिहासिक आणि अभिमानास्पद क्षण साजरा करतोय. 11 जुलै 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला आहे. आपल्या मराठा साम्राज्याच्या गौरवशाली इतिहास आता जगभरात गाजतोय. maharashtraतील 11 आणि तमिळनाडूमधील एक किल्ला आता जागतिक वारसाचा हिस्सा बनलाय. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा पाया रचला. त्यांच्या किल्ल्यांनी मराठ्यांच्या गनिमी काव्याला आणि अभेद्य रणनीतीला जन्म दिला. raigad, शिवनेरी, प्रतापगड, पन्हाळा, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी, राजगड आणि तमिळनाडूमधील जिंजी किल्ला हे 12 किल्ले म्हणजे मराठ्यांच्या पराक्रमाची आणि स्थापत्यशास्त्राची साक्ष आहेत. सह्याद्रीच्या उंच डोंगर रांगांपासून कोकणच्या खड्डाळ किनाऱ्यांपर्यंत हे किल्ले मराठ्यांच्या बुद्धिमत्तेचे आणि सामर्थ्याचे प्रतीक आहे. प्रत्येक किल्ल्याची रचना भौगोलिक वैशिष्ट्यांशी जुळवलेली आहे. raigad जिथे शिवरायांचा राज्याभिषेक झाला, शिवनेरी जिथे स्वराज्याचा जन्म झाला आणि विजयदुर्ग ज्याला पूर्वेचा जिब्राल्टर म्हणतात, या किल्ल्यांनी मराठ्यांना औरंगजेबासारख्या बलाढ्य शत्रूंना पराभूत करण्याची ताकद दिली.
पॅरिसमधील युनेस्कोच्या 47व्या अधिवेशनामध्ये 18 देशांनी भारताच्या प्रस्तावाला पाठिंबा दिला आणि मराठा लष्करी भूप्रदेशाला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाला. ही केवळ किल्ल्यांची मान्यता नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या संकल्पनेचा, मराठा साम्राज्याच्या गौरवाचा आणि आपल्या सांस्कृतिक वारशाचा जागतिक सन्मान आहे. या मान्यतेमुळे महाराष्ट्रातील पर्यटनाला नवीन चालना मिळेल. जगभरातील पर्यटक या किल्ल्यांच्या कहाण्या ऐकण्यासाठी आणि मराठ्यांचा पराक्रम अनुभवण्यासाठी येतील. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण आणि maharashtra सरकार यांच्याकडून या किल्ल्यांचे संरक्षण केले जाते. आता आपली सुद्धा जबाबदारी आहे की आपण हा वारसा जपावा, जतन करावा. मित्रांनो, हा क्षण आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरवशाली इतिहास आता जागतिक पातळीवर गाजतोय. आपल्या स्वराज्याची ही जयंती आहे. चला तर या किल्ल्यांना भेट द्या, त्यांच्या कहाण्या जाणून घ्या आणि मराठा पराक्रमाचा हा वारसा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवा. जय भवानी, जय शिवाजी. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मराठा वारसाचा हा गौरव जगभर पोहोचू द्या. छत्रपती shivaji maharaj की जय.